नमस्कार. पुण्यामध्ये नवले ब्रिज हा आता नवले ब्रिज न राहता मृत्यूचा ब्रिज बनला आहे, मृत्यूचा पूल बनला आहे. आतापर्यंत शेकडो अपघातात शेकडो जणांचे बळी गेलेत. त्याचा उतार कसा असला पाहिजे, तिथे गर्दी का होते आहे, ब्रेक फेल का होत आहे, यावर अनेक तज्ज्ञांची अनेक मतं येऊ लागली आहेत. गडकरींनी चांदणी चौकाचा प्रश्न सोडवला, पण पुढचे प्रश्न मात्र तसेच कायम राहिलेत आणि अपघाताची मालिका सतत सुरू आहे. परवाचा तर तो नवले ब्रिजवरचा अपघात भयंकर होता, ज्या अपघाताने आठ नऊ जणांचा बळी पुन्हा एकदा घेतला. दोन ट्रकच्या मध्ये सीएनजी वाली कार सापडली आणि सीएनजीच्या सिलेंडरचा स्फोट झाला. तो एवढा भयंकर होता की अनेकांचा बळी घेणारा ठरला. पुण्यातून या विषयावर मोठी चर्चा सुरू झाली. मग तो ब्रिज काय आहे, योग्य आहे का अयोग्य आहे का, यावर खल सुरू झाला. पुण्यात ब्रिज बांधणे, ते तोडणे आणि पुन्हा नवे ब्रिज बांधणे ही आता सवयीचा भाग झालाय. आधी का बांधत होते आणि त्याला का पाडलं याची उत्तरं पुण्यातल्या राजकारण्यांच्याकडं आणि अधिकाऱ्यांच्याकडे नसतात. पुण्यातल्या माणसांना प्रश्न विचारायची नसतात, उलट त्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं द्यायची असतात. असो, मला त्या तांत्रिक बाबीत पडायचं नाहीये, पण त्यातला एक हिडन पार्ट मात्र मला आवर्जून सांगायचा आहे. या सगळ्या बातम्यांच्या मध्ये दोघा जणांचा उल्लेख राहून गेलाय. म्हणजे मुरलीधर मोहोळांना प्रचंड प्रसिद्धी मिळाली, गडकरींना प्रचंड त्यात टेन्शन आलं, दादांच्या दोन्ही दादांच्या विषयात चर्चा झाली, चंद्रकांत दादा, अजित दादा या दोघांनाही या चर्चेमध्ये ओढल्या गेलं. अनेकांनी या मुद्द्यावर वेग प्रचंड होतो, ब्रेक फेल होतात, गाड्या जाऊन धडकतात, हे सगळं सांगितलं, सगळं मान्य आहे, या सगळ्यावर चर्चा व्हायला हवी. पण एका वर्तमानपत्रात, फक्त एका वर्तमानपत्रात ट्रकच्या चालकांची नावं छापल्या गेलीत, फक्त एका. बाकी ठिकाणी ट्रक चालकाची नावं, नुसत्या ट्रक चालकावर गुन्हा दाखल, एका ट्रक चालकाचा मृत्यू, अशा अर्थाने बातम्या आहेत. त्या फक्त एका वर्तमानपत्रात राजस्थानचा एक ट्रक चालक, त्याचं नाव छापल्या गेलंय. मी तुम्हाला ती बातमी दाखवतोय. नाव आहे रुस्तुम खान आणि दुसरं नाव आहे मुश्ताक हनीफ खान. मला उगाच प्रश्न पडला, यातला एक गेलाय आणि मी मागं केलेला एक व्हिडिओ मला आठवायला लागला. अपघातांचं घातसूत्र सुरू आहे का?
कारण काय आहे ना मंडळी, की आपण या विषयावर पुन्हा मला काही जण म्हणतील की लगेच आलं का पुन्हा अजून तुमचं याच्यामध्ये. नाही हो, काय आहे की प्रत्येक अपघातामध्ये हे असं का होत आहे, असं का दिसतंय? नुसत्या अपघातात नाही, घातपातातही असं का दिसतंय आणि अपघातातही असं का दिसतंय? आमचे मित्र पुण्यातले एक हिंदुत्ववादी विचारवंत, आता खरं तर काही लोकांना हिंदुत्ववादी म्हणतानाच खूप त्रास होतोय, पण तरीही मी तुषार दामगुडेंना हिंदुत्ववादी म्हणतोच, कारण ते सच्चे हिंदुत्ववादी आहेत. एक काही मुद्दे ते रेटून लावतात, धरतात, कायम फडशा पडेपर्यंत त्याच्या मागं लागतात, म्हणून मला त्या माणसाविषयी आत्यंतिक आपलेपणाची भावना आहे. त्यांनी एक कागद मला पाठवला होता, ज्यात एक पीडीएफ स्वरूपातला कागद तो होता, जो एका जप्तीमध्ये सापडलेला होता. म्हणजे इसिसच्या लोकांच्या वरती, पी एफ आयच्या कारवायांवरती जेव्हा धाडी पडल्या होत्या एन I A कडून किंवा संघटनांच्याकडून, आपल्या यंत्रणांच्याकडून, तेव्हा त्यात सापडलेल्या पुस्तकाचा आणि पीडीएफचा तो कागद आहे. जो कागद पुन्हा तुम्हाला मी दाखवतोय, त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं गेलेलं आहे की भारतातलं रोडचं जाळं किती आहे, ते पिवळ्या अक्षरात तुम्हाला दिसेल सगळं, रेल्वेचं जाळं कसं आहे, कुठे काय केलं की जास्त नुकसान होऊ शकतं, या सगळ्याचा अंदाज व्यक्त केलेला होता. मग अशा वेळी निवडणारी माणसं कशी असतात याचा अंदाज पुन्हा घ्यावा लागतो. म्हणजे या सगळ्यामध्ये यांचाच हात आहे असं मला माय म्हणायचं नाहीये, हा ऍक्सिडेंट जिहाद आहे असा शब्दोच्चार करताना मला मागचे काही संदर्भ पुन्हा पुन्हा आठवत राहतात आणि त्यावर बोलावं लागतं. लक्षात घ्या, Pune नवले ब्रिजवरचा अपघात आठ ते नऊ, ड्रायव्हरचं नाव रुस्तुम खान. चाकण रस्त्यावरती म्हणजे Pune nashik रस्त्यावर चाकण फाट्यानंतर एक महाभयंकर अपघात झाला होता. एक ट्रक चालक अनेकांना चिरडत चिरडत निघून गेला होता. त्याच्यामधल्या ड्रायव्हरचं नाव असतं अकीब खान. काय हे, कशावरून असं होतं? पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये गॅसनी भरलेला एक ट्रक, रसायनांनी भरलेला एक ट्रक सिडको बस स्थानक ते हायकोर्ट या दरम्यान असाच उड्डाणपुलाच्या खाली पलटी होतो आणि अख्खं संभाजीनगर शहर वेठीस धरलं जातं. त्या ड्रायव्हरचा नाव असतो, त्याचा ड्रायव्हरचं नाव असतं फिरदोश ताज महम्मद. हा फिरदोश ताज महम्मद आपल्या पायाला इजा झालेली असताना सुद्धा त्या अवस्थेत उपचार घेऊन गप्प बसण्यापेक्षा ड्रायव्हिंग करायला येतो आणि हा तरुण असतो. काय आहे याच्या मागे, कसं होऊ शकतं असं?
मांजरसुंबा ते केज या दरम्यान झालेल्या अपघातात, अपघात नव्हे तो तर मृत्यूचा दूत, मांजरसुंबा गावापासून केजपर्यंत, केजच्याही पुढे चाळीस पंचेचाळीस किलोमीटर सुसाट वेगाने अनेक वाहनांना चिरडत निघाला होता. त्याचाही ड्रायव्हर या शांतिदूतापैकीच का असतो? nashik Mumbai रस्त्यावर nashik एका देवाचं दर्शन करून निघालेल्या अनेक भाविकांच्या मालवाहू ट्रकला अपघात होतो आणि समोरच्या ट्रकमधल्या सळया आरपार येऊन भाविकांच्या छाताडात गळ्यात घुसतात आणि तिथे बारा लोकांचा मृत्यू होतो. यातलाही ड्रायव्हर या शांतिदूताच्या समूहातला का असतो? माझं तर म्हणणं आहे की अशा अनेक अपघातांचं आता धार्मिक ऑडिट करायला पाहिजे. वाहनांचं ऑडिट तर कराच करा, पण धार्मिक ऑडिट सुद्धा करणं आवश्यक आहे. एखाद्या ब्रिजला बदनाम करणे, एखाद्या रस्त्याला बदनाम करणे हे षडयंत्र आहे का? आणि या षडयंत्राला करणारं कोण आहे? या अपघातामध्ये काही घातसूत्र आहे का? ही सगळी माणसं अशी छोट्या छोट्या प्रमाणात करून मरणारे बहुतेक हिंदू असतात आणि ड्रायव्हर मुस्लिम असतो, असं का, याचा सुद्धा विचार करायला पाहिजे. नमस्कार.